तर आज होती गव्हाणला जत्रा, मग काय गेलो रातचे. मग काय सकाळीच बसलो तारगोला साफ करायला, कारण की डेरोलीचे भाऊ चार पाच पानं दिलं तर तारगोल्याचं त्यांची एकच पानं राहिलं, त्याला तीन तारगोला होतं, मग ते सोलत बसलेलो. सोलून खातच होतो तवरेन देवांश भाईयाला नाही खंडकी पलवली तारगोल्याची. मग तसाच दुकानावर गेलो, अंडी चिकन घेऊन घरा पोचलो ना अंडी बनवली. कांदा पोहा अंडा खाऊन झालाच. तावरेन आम्ही एक सासू सुनाची एक रील बनवली. रील तुम्हाला माझी जुनी आयडी दिसेल इंस्टाचे किंवा युट्यूबला पण दिसल. मोजून 1 तास 20 मिनिटं रील बनवत होतो. जाम टाइमपास झाला या व्हिडिओला, कारण की आवला मी सगळा सांगलेला ना, तर बिना सांगता आवनी बरोबर ऍक्टिंग केली असती. घराने एक पिकलेली आंब्याची बिटकी होती, मग ती भीतीवर घसली ना खाऊन घेतला. मग संध्याकाळच्या गावाला पोहोचत नाही तर 150 पोराचा हात झालता फ्रॅक्चर. मस्ती नको करू असं बाबूला सांगताच पोहोचलो जत्र. मग इथं भाई बोलतो ब्लॉग भारी बनवतोस, आम्हाला पण घे व्हिडिओ ना. व्हिडिओ चालू करतात तो भरलं को. मग जसा देवला का जाता जाता आपल्याला व्हिडिओ बघणारी आपली जाम पब्लिक भेटत होती. असाच सपोर्ट ठेवा, मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. याचा मी फुल ब्लॉग युट्यूबला काढलेला आहे, तर काय व्हिडिओ निवडायला लाजत होती. मग पोरं पण आपले फॉलोअर्स भेटतात, त्यांना बोलणारच होतो फालुदा खावलं त्यावर ते गेलं.
दे, दे, दे. बघू बघू, चल बघू, व्हिडिओ आले चालू. नाही ना, आता
माझे नाव कॅश नाही.
ऑनलाईन आहे क्या?
नाही नाही भैया, ऑनलाईन.
मग इथं पैसे भरासाठी ऋषुदीने भाऊना बोलवला. तर चला आजच्या ब्लॉग मध्ये एवढा जत्रेचा ना पालखीचा ब्लॉग एकत्र टाकू आपण युट्यूबला मोठा. युट्यूबला पण सबस्क्राईब नशीब केला तर करून ठेवा, कारण की ब्लॉग टाकला लगेच तुम्हाला दिसन.